शब्दमानसी, शब्दमानसी, शब्दमानसी.
जमुना के तट धेनु चरावत, जमुना के तट धेनु चरावत, गावत है गोवालरी, गावत है गोवालरी. गीत प्रबंध हास्य विनोद नाचत है श्री हरि, नाचत है श्री हरि. मायरी देखत मैं नंदलाल, मायरी देखत मैं नंदलाल, कासे पीत बसन है झलाल. कानों में कुंडल देती ढाल, सिर पर मोर पिसा चंदलाल. कानों में कुंडल देती ढाल, सिर पर मोर पिसा चंदलाल. अबीर गुलाल सबके माथा, अबीर गुलाल सबके माथा, हार सुवास पिनाए. जाई जुई चंपति कोमल चंदन चंपक लाए, जाई जुई चंपति कोमल चंदन चंपक लाए. छंद धीमा धीमा सुनावत है, छंद धीमा धीमा सुनावत है, हरिबंध गयो मेरे प्राण, हरिबंध गयो मेरे प्राण. बहिणी कहे, बहिणी कहे सब भूल गए, बहिणी कहे सब भूल गए, मेरा हरिसू लगा है मन, मेरा हरिसू लगा है मन. देवकी कहे, देवकी कहे सुन बात भ्रतारो, सुन के आवे कंसरे. जानी मन में लेकर हाथों श्रीधर जसोदा पासरे. झपके जावो जी, झपके जावो जी तुम वासुदेवा, आएंगे कंस बिखार. डंख बिखे, डंख बिखे प्राण लेवे सबके, कहा करो विचार, कहा करो विचार. आधी रात, आधी रात भरी है जमुना आए मेघ तुषार. आधी रात भरी है जमुना आए मेघ तुषार. पाव में बेरी कुलपो कुलपो, कैसे जाना नंद के बार, कैसे जाना नंद के बार. बलि बलि बारो राखत है, बलि बलि बारो राखत है, अब कहा करे अविनाश रे. देखे कंस तो मोर सिस प्रण को अविनाश रे. अपने कर हरि लेकर देवकी देत भ्रतारो हाथ रे. अपने कर हरि लेकर देवकी देत भ्रतारो हाथ रे. बेरी तबही टूटी है बंधन टूटो रात रे. बेरी तबही टूटी परी है बंधन टूटो रात रे. बहिणी कहे, बहिणी कहे जिसे कृष्ण कृपा उसे कहा करे जम पास रे. बहिणी कहे जिसे कृष्ण कृपा उसे कहा करे जम पास रे. बेरी कुलपो आप ही खोलत, बेरी कुलपो आप ही खोलत, जावत है अविनाश रे, जावत है अविनाश रे, जावत है अविनाश रे. नमस्कार. नृत्याविष्कारातून आपण आत्ता बघत होतो कृष्णकथा. या हिंदी पदांची रचयिता आहे एक मराठी कवयित्री आणि हे शब्द जवळजवळ 400 वर्षांपूर्वी लिहिलेले आहेत. आणि अशा काही हिंदी पदांबरोबरच मराठीत 700च्या वर अभंग लिहिताना अनेकानेक उत्कृष्ट ग्रंथांची निर्मिती त्यांनी केलेली आहे. अशी ही विदुषी जिच्या आत्मचरित्रपर अभंगांचं अभ्यासपूर्ण भाषांतर 1927 साली जे.ई. ॲबट नावाच्या इंग्रजानं केलेलं आहे. आजीवन गीता पठण करणारी ही स्त्री संत वेदांचा सर्वंकष अभ्यास करत वज्रसूची हे उपनिषदावरील भाष्यही लिहिते. मुळात स्त्रियांनी लिहिणं वाचणं हेच त्या काळात महाकर्म कठीण. तर ही विदुषी कर्म, ज्ञान आणि भक्तियोग समजून घेत असे आणि शिष्यास समजावूनही सांगू शकत असे. इतकंच नाही तर तिची अभंगगाथा म्हणजे तात्कालीन समाज जीवनाचा पटच उलगडावा, सारच अचंबित करणारं. अशी साक्षात्कार वाणी लाभलेली विद्वन्मान्य साहित्यिक, समालोचक, भागवत धर्मध्वजा आणि संत कवयित्री बहिणाबाई पाठक. त्यांचं माहेर देवगाव रंगारी आणि सासर शिऊरगाव येथील होतं. वेरूळ परिसरातलं, संभाजीनगर जिल्ह्यातलं साहित्याचं हे सुंदर लेणं आजही माहेरच्या कुलकर्णी तर सासरच्या पाठक कुटुंबियांनी हस्तलिखित आणि मंदिराच्या रूपानं 400 वर्षांपासून जतन केलेलं आहे. देवगाव रंगारीत संत बहिणाईच्या वडिलांनी स्थापिलेल्या मळ्यातल्या महादेवाची पूजा आणि महाशिवरात्रीचा उत्सव कुलकर्णी कुटुंबीय आजही साजरा करतात. तर शिऊर येथे बहिणी आणि गंगाधर पाठकांच्या देवघरातले देव त्यांच्या 13व्या पिढीत पाठक कुटुंब आजही नित्यनियमाने पूजते आहे. निजामशाहीचा, मुघलाईचा 16व्या शतकातला तो काळ होता. मराठी सरदार वतनदार आपल्या परीनं वतनं सांभाळत होती. तरीही मराठी दिवस मोठ्या संकटात होते. राज्याबरोबर संस्कृतीही धोक्यात होती आणि समाजाची घडी विस्कटू लागलेली. कलियुगी घोर पाप हे खतेले, स्वधर्म सांडिले चहूवर्णी. जेथे तेथे गुण अविद्येचा शब्द ज्ञान सांगती उदंड. विषय सुख भुक्ती मानते मुक्ती, माता आणि भगिनी स्वपत्नी समान.
मद्य मांस एका पूजनी प्रधान, सत्कर्माची आण असे तया. तो काळ म्हणजे अधर्म, अकर्म, अनाचार पाहे असं वर्णन बहिणाबाईंनी केलेलं आहे. परकीय अंमलाचं जोखड जनमानसावर होतं आणि मुळातच परंपरेच्या पिंजऱ्यात स्त्रिया जखडलेल्या. जुलमी आणि दुराचारी राजवटीत तर मर्यादेच्या शृंखला अधिकच आवळल्या गेल्या. परंतु परिस्थितीला शरण न जाता वेरूळच्या वतनदारांची सून जिजाऊ माय शिवबासह मराठी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवण्यास सज्ज झाली होती आणि वेरूळजवळची देवगाव रंगारीची लेक बहिणाबाई मायबोली मराठीच्या सेवेची पताका भक्तिभावानी फडकवण्यास सज्ज झाली होती. बहिणाबाईंचा जन्म औदेव आणि जनकाबाई कुलकर्णी यांचे पोटी लक्षतीर्थाच्या पुण्याईनं झाला. बहिणी 3 वर्षाची होते तोवर प्रथेप्रमाणे उपवरही झाली आणि शिऊर निवासी गंगाधर पाठकांशी तिचा विवाह झाला. द्वितीय संबंधी वरुष तिसाचा नोवरा भाग्याचा ज्ञानवंत. बहिणी म्हणे त्यासी कन्यादान केले, आनंद दिधले सर्व काही. अशा या कन्यादानात पिता ऋणायत झाला. आता उदरनिर्वाहासाठी बादशाही मुलूक सोडून बहिणीचं कुटुंब स्वराज्यात आलं. घराबाहेर पडावं लागलं खरं, पण त्यात तीर्थाटनाचा अलभ्य लाभ झाला असं बहिणीस वाटे. गोदावरी किनारी प्रवरासंगमी ज्ञानेशाचा पैसाचा खांब बघितला. नरसिंगपूर करून पंढरपुरी तर वाटले मनास महासौख्य, पांडुरंग मूर्ती देखोनी पवित्र, संतोषले नेत्र इंद्रियेसी. आणि इथेच बहिणाबाईंची अंतरंगीची विठ्ठल भक्ती जागृत झाली असावी. लोकांची या मुली खेळती बोळकी, वाटे घ्यावे मुखी नाम मज. आणिक नावडे खेळतो बालिश, नेणे तो विश्वास प्रकटला. नावडे फुगडी टिपरियांचा खेळ, असावे निश्चळ वाटे मना. बहिणी म्हणे, बहिणी म्हणे पूर्वी होते जे पदरी, तेच या संसारी प्रकटले. मजल दरमजल करीत कुटुंब आता कोल्हापुरी आलं. केवढा योगायोग! पाठशाळा जे घेत असत ते हिरंबटांचे वाड्यातच त्यांनी बिराड थाटले.
तिथेच बहिणीस एका दृष्टांतामुळे गाय वासरू लाभले आणि काही दिवसातच बहिणीच्या भूतदयेचा पाझर, तिची ममता सर्वांनाच अलौकिक भासू लागली. मायेचा पदर धरत लेकरू जसं मागे मागे मायेच्या फिरतं ना, तसं वासरू तिच्या मागे फिरत असे. काम धाम, कीर्तन, कथा, भजन, भोजन सगळीकडेच वासरू बहिणीच्या बरोबर. मग काय, पतिदेवांना गृहकृत्यात तो अडथळा वाटू लागला. ते रागवले. जमदग्नीचा क्रोध ऐकेला कानी, भ्रतार तो जनी तेची रूप. बहिणीस त्यांनी चोप दिला. तिला तिचा अपराधही कळेना खरं तर. तिला वाटे वत्साचे अंतरी काय नाही हरी आत्मवेत्ता. हरिकथा ऐकतानाही ज्याचा जीव कासावीस होतो असं ते वासरू माझ्या मागे मागे फिरतं. अशी संतांच्या तोडीची भूतदया बहिणी ठाई होती आणि ते वासरूही कुणा साधकासारखंच होतं बरं का. बहिणीचं दुःख बघून त्यांनी अन्न पाणी त्यागलं आणि त्यातच ते निवर्तलं. आणि आता बहिणी बेशुद्धावस्थेतच गेली ते सगळं बघून. आणि तिथे तिथे तिला दृष्टांत झाला, विवेक जागृत झाला. ती सुखदुःखा पलीकडचं सुख अनुभवू लागली. अशी अध्यात्माची जाणीव कदाचित तिला झाली. तिचा आठव जागृत झाला. त्रिविध तापाची झाडणी सुरू झाली. वासना निशेष व्हाव्या, मोक्ष साधावा यासाठी अंतरात्म्यात बहिणीच्या विचारांचा झगडा सुरू झाला. तव अकस्मात सातवे या दिनी नाम संकीर्तनी घोषयुक्त तुकाराम रूपे येऊनी प्रत्यक्ष म्हणे पूर्व पक्ष सांभाळीजे. ठेवूनिया कर मस्तकी बोलिला मंत्र सांगितला कर्णरंध्री. असा गुरु तुकारामांशी तिचा मानस संवाद सुरू झाला. आणि बहिणी म्हणे, ऐसी सद्गुरु कृपा झाली, तुकोबाची भेटी होईल तो क्षण वैकुंठ समान होय मज. बहिणी म्हणे, तुका सद्गुरु सहोदर भेटता अपार सुख आहे. असा संत तुकारामांसारखा गुरु भेटताच अंतरात्म्याच्या अज्ञानाची काजळी दूर होऊ लागली. ज्ञानाच्या प्रकाशात बहिणी परमार्थ बघू लागली. वाचन, मनन, पठण आणि श्रवणभक्तीतली तिची प्रगती प्रकट होऊ लागली. तिचं असामान्यत्व जनमानसात श्रद्धेय ठरू लागलं.
भक्तीच्या परमार्थाच्या कसोटीवर एक एक घर पुढे जाताना प्रपंचात मात्र विश्वासाचीच कसोटी सुरू झाली. पतीच्या परंपरागत मनाला पत्नीचं प्रकांड पंडित असणं पटेच ना. इचे नाव घेती गोसावीण ऐसे आम्हा कोण पुसे इज पुढे. मग पुरुषी अस्त्र बाहेर निघालं. भांडीमा सोसून कोण राहे येथे, ऐशी या स्त्रियेस कोण पाळी. आता गृहकृत्य दक्ष की विदुषी संत बहिणाबाईंसमोर परित्यक्ता की परमार्थ अशी पराकोटीची परीक्षा उभी होती. पण भ्रतार जीवन मी मच्छतयात कैसोनी वाचत जीव माझा. पतीशी मनाचे इतके घट्ट बंधन, प्रपंचाची इतकी मनपूर्वक ओढ. भ्रतार तो जीव देह मी, आपण भ्रतार कल्याण सर्व माझे. बहिणी म्हणे माझ्या जीवाचा निर्धार माझे पती, आणि पुढचा विचार माझा देव माझा हरीच करेल. इतका दृढ विश्वास त्यांचा कर्तव्य आणि भक्तीप्रती त्या ठेवून होत्या. त्याप्रमाणे त्या आव्हानांना तोंड देत राहिल्या, पुढे चालत राहिल्या. जगद्गुरु तुकाराम मार्ग दाखवतील आणि झालेही तसेच. पतीस पुरुषी अहंकाराचाच दाह झालेला होता. त्यासी व्यथा जाली शरीरास, झाला 7 दिवस ज्वाळ देही. जणू काय देव त्यांच्या कुविचारास झाळून टाकतोय असेच बहिणीस वाटे. तुकाराम निंदिला, त्या गुणे व्यथा झाली, पण तेच अनुताप घडवून आणतील असा विश्वास त्यांना होता. प्रपंच परमार्थ चालवी समान तिनेचे गगन झेलियले. प्रपंच परमार्थ चालवी समान तिनेचे गगन झेलियले असा सुवर्णमध्य साधत ती वागे. अहोरात्र पतीची सेवा आणि मुखी नाम हरीचे असा त्यांचा दिनक्रम सुरू झाला. तपश्चर्येस फळ निश्चित. निष्ठेनी आता बहिणीबरोबर गंगाधर पंत ही भागवत भक्तीत तल्लीन होऊ लागले. इतकेच नव्हे तर जळी स्थळी काष्ठी पाषाणी बहिणीस जे परब्रह्म दिसे त्याच्या साधनेसाठी खुद्द भ्रतारच साधन झाले. सर्वांनी प्रत्यक्ष संत तुकारामांच्या पावन अशा देहूनगरीत येऊन आता बहिणाबाई साधनेस सुरुवात करत्या झाल्या. गुरु तुकारामांच्याच आनंद ओवरीत साधनेसाठी त्या विसावल्या.
तुकोबाचे ध्यान पूर्वी कोल्हापुरी, जे स्वप्ना माझारी देखियले. बहिणी म्हणे येती सुखाचे डोलावे, जाणती अनुभवे जाणते जे. आता संत बहिणी पती गंगाधर पाठकांसह त्रिकाल आरती अभंगात रमल्या. नाम महात्म्य जाणताना वाङ्मय सेवा करू लागल्या. कवित्व रसिकत्व ते परतत्व असा संत ज्ञानेश्वरांना अपेक्षित त्रिवेणी संगम त्यांच्या साहित्यात दिसू लागला होता. विश्वी विश्वंभर विस्तारला जाण, विश्वची विठ्ठल विस्तारला सर्व, विकारेची देव अंतरला. असा अनुप्रास असो वा काळासी दपटी भावसी निपटी मृत्यूसी धाके पिटी, शत्रूच्या कपटी आघासी तगटी जन्मासी पाडी तुटी. काळासी दपटी भावसी निवटी मृत्यूसी धाके पिटी, शत्रूच्या कपटी आघासी तगटी जन्मासी पाडी तुटी. ठेला पैल तेटी पहा करकटी कांती दिसे गोमटी, बहिणीचा किरीटी स्मरारुद्ध घटी तारील तो संकटी तारील तो संकटी. अशी शब्दवेलीची नाद मधुर लय असो किंवा यमकांचा तर विपुल वापर त्यांनी त्यांच्या साहित्यात केलेला दिसतो. करुणेचे बोल माझे नको करू फोल, करुणेचे बोल माझे नको करू फोल, पंढरीच्या पेठे सुख आहे मोठे, पंढरीच्या पेठे सुख आहे मोठे, धावोनिया जाय बाई सर्व पांग फिटे, धावोनिया जाय बाई सर्व पांग फिटे. असा वापर त्यांनी यमकांचा केलेला आहे. पुराणांचे चिंतन आणि चर्चा, वाङ्मयाची निर्मिती, अखंड नामजप, बहिणाबाईंची अशी आध्यात्मिक प्रगती होत होती. वृक्षाला फळं लागली की दगड तर येणारच. आता मंबाजीसारखे देहूकर त्यांच्या साधनेत अडथळा आणू लागले. परंतु बहिणी म्हणे देवा संचिता सारिखे नाना सुख तशी दुःख प्राप्त होती. नाना प्रकारचे विरोध नम्रपणे मोडून काढत 14 वर्ष त्यांचे तपाचरण सुरू होते. साधनेतून त्या संतपदी विराजमान झाल्या. तेची आता करू हरीची निजभक्ती, मिराशीची खंत टाकियेले. स्वराज्याच्या सीमेत पारमार्थिक प्रगती साधत ऋणायितांची खंत मागे पडली. बहिणाबाई आता संत कवयित्री, पंढरीच्या वारकरी, कीर्तनकार अशा रूपात कुटुंबासह शिऊरगावी आल्या. मुलगी काशी आता मोठी झाली होती आणि मुलगा विठ्ठलही आईच्याच शिष्य परिवारात दाखल झाला होता. शिऊरगावी वारीची परंपरा सांभाळणं, कीर्तन, डफगाणी, अभंग अशा माध्यमातून त्या जनजागृती करत होत्या. योग साधनेचा पुरस्कार करत होत्या. अनेक ग्रंथ, बाड, पोथ्या यांचा संग्रह त्यांच्याकडे होऊ लागला.
त्यांनी भक्ती आणि ज्ञान वैराग्य वोतले, प्रेम वोसंडले सर्व काळ. त्या म्हणत, क्रियाकर्म जे जे ते अर्पी ईश्वरासी, अखंड वाचेसी राम राम. काया वाचा मने परमार्थाबरोबर त्यांनी पतिव्रता धर्म आचरला. सोप्या शब्दात फुगडी, पिंगा, झिंपा अशा स्त्रीगीतातून स्त्रियांना तो सांगितला. फुगडी घे फुगडी घे धरी विवेक घे, पाहे परतुनी मागे, मग तूच तू हरी घे, फुगडी घे फुगडी घे. मराठी संत साहित्याचा आढावा त्यांनी घेतलेला आहे. माय मराठीचं संपन्न शब्द मंदिर शब्दातून उभं केलं आहे. ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया, ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया, नामा तयाचा किन्नर तेणे विस्तारले आवार. जनी जनार्दन एकनाथ स्तंभ दिला भागवत. तुका झालासे कळस, तुका झालासे कळस, भजन करा सावकास. बहिणी फडकती ध्वजा, बहिणी फडकती ध्वजा, तेणे रूपे केले ओजा. अशा ज्ञानरूपी संत बहिणी आपल्या पुत्रास स्वतःच्या 12 पूर्वजन्मांचे आत्मवृत्त सांगून गेल्या आहेत. निर्वाणीचे अभंग रचावे एवढी साधनेची अतिउच्च पातळी गाठत ठरवून समाधिस्थ झाल्या. झाले निर्विकार चित्त माझे, झाले निर्विकार चित्त माझे, बहिणी म्हणे पुढे काही नाही हेतू, पुढे काही नाही हेतू, स्वरूपी निवांत चित्त माझे, स्वरूपी निवांत चित्त माझे. अशी लक्षतीर्थाच्या सान्निध्यातली ही भागवत धर्माची लखलखती ध्वजा आजही भक्तिमार्ग प्रदीप आहे. ही भागवत धर्माची लखलखती ध्वजा भक्तिमार्ग प्रदीप आहे. भावशुद्ध रे शुद्ध रे बरवा धरावा, ब्रह्मनिष्ठ रे निष्ठ रे गुरु तो करावा. माया मळ रे मळ रे सांडोनिया द्यावा, स्वस्वरूपी स्वरूपी ध्यास सुद्यावा. ऐक ऐक रे तू मना माझी या जीवना, चुकवी चुकवी रे या जना 84 यातना. अध ऊर्ध्व हा सौरसू सारी भववेदना, म्हणून करीतसे जोडूनी दोन्ही कर प्रार्थना. सत्संग रे संग रे निस्संग असावा, अंतरंग रे रंग रे प्रेमा तो धरावा. शांती क्षमेसी क्षमेसी ठाव देही द्यावा. विवेक विचार विचार या मनासी करावा. स्थूळ धरावे धरावे क्षेत्र की क्षेत्रज्ञ. भावे भजावे भजावे सगुण की निर्गुण. निष्ठा रहावी रहावी एकी अनेकपण. डोळा पहावे पहावे ब्रह्म परिपूर्ण. ग्रंथ पहावे पहावे गीता की भागवत. मार्ग धरावे धरावे कर्म ब्रह्मनिष्ठयुक्त. मन सांडावा सांडावा जाणीवेचा तंत. बहिणी म्हणे रे म्हणे रे बरवा संत संग. ऐसा बरवा संत संग, ऐसा संत संग.